जय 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 श्री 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 राम, राम, राम। संस्थापक, छतपति भारतीय राज्य घटने के श्री प्रधान भारतरत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकरनवंदना अर्पित करतेमश्री ही

आपले लोकप्रिय उमेदवार शिवाजीराव आढाडाव पाटीलजी मयडगे राहू दला कुलजीजी गावकर मंगल बांधल आशाकडे भुसके त्याचबरोबर राहू दला पासंडे योगजी केला आमचे मित्र दौलतारा चटोरे शरद भुप्ते पाटील पोपटला गावडे शिवाळे संजय राऊत आबासाहेब सुरवळे रवीराव टाळे राजेंद्र जासूद रामभाऊ सासवडे सुभाष भट्टा नितीनराव कातोडे मयूर थोरात शंका उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सोडून असेल शिवडे यांना लिहून देणारे माफी मागतो आणि उपस्थित सर्व आपण सगळे लोक या ठिकाणी शिवाजीराव दादांच्या एकत्रित झालो आणि निश्चितपणे आता निवडणूक म्हणून जवळ येते तिसरा टप्पा होणार आहे चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला मतदान करायचंय एक सांगण्याकरता आलोय ही निवडणूक हे निवडणूक नाही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची नगरपालिकेची महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक आहे ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देश कोणाच्या हाती लिहायचा त्याचा फैसला करण्याची निवडणूक आहे कोण देशाला विकासाकडे देऊ शकत कोण देशाला सुरक्षा देऊ शकत कोण आपला देश मजबूत करू शकत जनसामान्यांच्या आशा आकांक्षा अपेक्षा कोण पूर्ण करू शकतो याचा फैसला करण्याची ही निवडणूक आहे बंधू अभिनंदन आपण जर बघितलं तर आता या ठिकाणची लढाई तिघे आणावा पाटील

आणि मोदीजीच्या नेतृत्वात आपली महायुती आहे ज्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाची शिवसेना आहे ज्यामध्ये अजित पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी आहे ज्यामध्ये मनसे आहे रिपाई आहे पिडिपा आहे जनसुराज्य आहे रासपा आहे

आपली महायुती ही विकासाची ट्रेन आहे विकासाची ट्रेन या ट्रेनला मोदी जिनसम मजबूत इंजिन आहे विविध पक्षांच्या बोगदे आहेत आणि या ट्रेन मध्ये दीन दलित जोड गरीब वाडीवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक हटके विभुक्त सगळ्यांना बसण्याची जागा आहे सगळ्यांना आपल्या क्रियेमध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपण मोदीजींच्या नेतृत्वाकडून आपको तो करना कि कार्यवस्था डाउन गांधी मंडल का ईएमजी है पवार साहेब का भी इंजीनियर है उद्योग खातर का भी इंजीनियर है लालू जी का प्रोग्राम भी इंजीनियर है यूएनसी का प्रोग्राम भी इंजीनियर है स्टैंड पर भी इंजीनियर है अंडर बैलेंस में भी इंजीनियर है सिर्फ पत्ते इंजीनियर है इसे सपने नहीं चल है और बहुत लोगों ने

पुढच्या तुम्ही बघा दहा वर्षांमध्ये पंचवीस कोटी गरीबांना गरीबी देशाच्या ओळख आणण्याचं काम मोदीजींनी केलं आज जगाच्या पाठीवर जे अर्थत्रे ते सगळे

पंचावन्न कोटी लोक असे शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय साठ कोटी लोक असे सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर हो अंड्या घेऊन पिढीवर जायच्या नळावर जायच्या नदीवर जायच्या त्या साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून दहा वर्षामध्ये मोदीजींनी पोहोचवलं है। ऐंशी कोटी लोक की ज्यांना वीस दोन हजार वीस सालापासन मोदीजी मोफत रेशन देतात त्यात सात कोटी लोक हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि मोदीजींनी सांगितलं आहे की पुढचे पाच वर्ष या सात कोटी लोकांना मोफत रेशन देणार जवळपास एकशे कोटी असे तरुण आहे की ज्यांना मोदीजींनी दुसऱ्याचं लोन दिलं दहा लाखापर्यंतचं लोक विना सागड आणि विभाग घ्यायनंतरचं या ठिकाणी कोणती जिथे गेलं एक जमाना होता की एखादा तरुण बँकेत गेला तर बँक त्याला विचारायची की तुझ्या जो कारण देणारा जमीन तुझं आहे का किंवा कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का त्याची गॅरंटी आण तर तुला या ठिकाणी लोन मिळेल मोदीजींनी सांगितलं याची गॅरंटी मी घेतो माझ्या गॅरंटीवर त्यांना लोन द्या एकसष्ट कोटी लोकांना या ठिकाणी लोन मिळालं आणि त्यामध्ये एकतीस कोटी आमच्या भगिनी की ज्यांना लोन मिळालं आणि त्या आपल्या पायावर आणि एवढंच नाही तर एकीकडे आमच्या माता भगिनींना प्रायोगात देशामध्ये ऐंशी लाख बचत गट मोदीजींनी तयार केली आणि त्या बचत गटांना आठ लाख कोटी

तेव्हा संपूर्ण कुटुंब आपल्या काळा उभं राहत आणि म्हणून महिलांना अधिकार देण्याचं काम हे या ठिकाणी होत आहे खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे आज आपल्या मोर्चावर महिला कमी दिसत आहे पण आता मोदीजींनी सांगितलं चालणार नाही मोदीजींनी सांगितलंय दोन हजार सव्वीस नंतर आमदार महिलांना द्यायचं आहे कारण दोन हजार सव्वीस नंतर लोकसभेतही तेहतीस टक्के खासदार महिला आणि विधानसभेतही तेहतीस टक्के खासदार त्या महिला हाने देशामध्ये महिलांना महिलांना देशाच्या मृत्यूधारे घालण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो मोदीजीने या ठिकाणी केला के के आज आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत एकीकडे मोदीजीने सांगितलं सत्तर वर्षाच्या वर्षा सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारचे उपचार मोफत करण्यात येतील त्यांना रोज लागणाऱ्या औषधं त्यांना ऑपरेशन सगळ्या गोष्टी मोफत करण्यात येतील आणि त्याच वेळी योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी चष्मा पाहिजे असेल तर चष्मा कानाचं यंत्र पाहिजे तर यंत्र कवळी पाहिजे तर कवळी स्टिक पाहिजे तर स्टीक कमोड पाहिजे तर कमोड जे काही हवं आहे ते त्या ठिकाणी देण्याचं काम आपल्या वयोश्री योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी त्या ठिकाणी केलं आमच्या दिव्यांगांकरता मोदीजींनी त्या ठिकाणी नवीन योजना आणली आणि फ्रान्स आणि जर्मनी ज्या प्रकारचे कृत्रिम भाग आणि कृत्रिम पाय तयार व्हायचे ते आपल्या देशात तयार करून आपल्या देशातल्या दिव्यांगांना दिले कालपर्यंत जो काही चालू शकत नव्हता आज तो पाय मिळाल्यामुळे मोटरसायकलची किक म्हणून मोटरसायकल चालवतो आहे ज्याचा हात हालत नव्हता हो तो शकतो अशा प्रकारे दिव्यांगांचं कल्याण देखील केलं आज आपण बघा गाव या ठिकाणी आर्थिक गावगाड्यामध्ये चालतो असे आमचे बारा बहुतेदार पारंपरिक व्यवसाय या बारा बहुतेदारांचा आणि पारंपरिक व्यवसायाचा विचार देशाच्या कुठल्याही पंतप्रधानांनी कधीच केला नव्हता पहिल्यांदा त्यांचा विचार मोदीजींनी केला विश्वकर्मासारखी योजना आली आणि त्या योजनेच्या अंतर्गत पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना त्या ठिकाणी अर्थसहाय्य करायचं ट्रेनिंग द्यायचं त्यांचे जे काही आहे त्याला केवळ दवा मुक्त मर्यादित न ठेवता ते वैश्विक कसं होईल त्यांच्या पुढच्या पिढ्यांना त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा कसा मिळेल ही सगळी तयारी आज मोदी जींच्या विश्वकर्मा योजनेमध्ये झाली आमच्या अनुसूचित जातीच्या मुलांकरता मोदीजीने स्टँड अप सारखी योजना आणली आणि लाखो अनुसूचित जातीचे उद्योजक जा जा हे मोदीजीने तयार केले आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची जन्मन योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत आदिवासींच्या जीवनामध्ये आज आपण बघतोय आमच्या शेत

तुमचं जे काँग्रेसच्या काळामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाचं होत ते सव्वा लाख कोटी रुपयावर मोदीजींनी नेलं आणि हे करत असताना मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे सगळ्यात जास्त ज्यावेळेस मोदीजी निवडून आले त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातले जाणते नेते म्हणायचे जाणते राजे म्हणायचे मोदीजींना उसापण काय करत यांना साखर कारखाना काय करतो पण साखर कारखानदारी करता आणि उसाच्या शेतकऱ्या करता जे जनरल नरेंद्रनं मोदीजींनी घेतले पण विनाश विचार करू शकले राजे म्हणलं बघले मग तीनशे चाळीस रुपये एकदा मी वाढवली आणि दुसरीकडे त्या काळात काय व्हायचं साखरेमध्ये अशा प्रकारचं नरे व्हायचं की उसाचा भाव जास्त पण साखरेचा भाव कमी कारखाने अडचणीत द्यायचे एफआरपीचं पेमेंट करायचं मोठ्या प्रमाणात शेतकरी रागवले जायचे पहिल्यांदा मिनिमम ही साखरेवर लावली आणि यापेक्षा साखर त्या ठिकाणी विकली जाणार नाही सांगितलं त्यामुळे सगळे साखर कारखाने वाचले इथे माध्यमातून जोर धंदा दिला आणि साखर कारखान्यांना उपलब्ध केलंच पण शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील

कोर्टात सुप्रीम कोर्टात प्रत्येक वेळी पवार साहेब डेलिगेशन घेऊन जायचे प्रधानमंत्र्यांना भेटायचे अर्थमंत्र्यांना भेटायचे हात थांबवत वापस यायचे तो इन्कम टॅक्स वाढतच जायचा अशी अवस्था आली की कोर्टाच्या ऑर्डरमुळे आता इन्कम टॅक्स शेतकऱ्यांकडनं मागच्या तारखेपासून वसूल करा नाहीतर कारखान्याने भरा नाहीतर कारखाना बंद करा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली मोदीजींनी त्या मंत्रालयाच्या अंतर्गत मोदीजीने मंत्री बोलाव आम्ही डेलिगेशन घेऊन गेलो सांगितलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आमच्या उसाच्या शेतकऱ्यावर बसलाय तो शेतकरी इन्कम टॅक्स होणार कसा आहे अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं म्हणाले साहेब समोरचा आपण निर्णय पण कसा करणार वीस वर्षाचा इन्कम टॅक्स आहे कोर्टाने सांगितलेला आहे तो वसूल करावाच लागेल तो, तो रद्द करता येत नाही आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं शेतकऱ्यांकरता आवश्यकता असेल तर नियम बदलले पाहिजे आणि एका महिन्यामध्ये नियम बदलून वीस वर्षाचे घडण मोदीजींनी केलं आणि आमच्या उत्साच्या शेतकऱ्याचा इन्कम टॅक्स दहा हजार कोटी आपून आपल्या बद्ध करण्याचं काम या ठिकाणी मोदीजीने केलं बनवून म्हणून देणारे अनेक नेते आपण बघितले पण खऱ्या अर्थानं कोणी असेल तर ते आपले नरेंद्र मोदीजी आहेत विनंती त्यांना करता आलोय या देशाचा नेता आपल्याला निवडायचा आहे आज अधारराव पाटलांसारखा एक नेता पंधरा वर्ष देशाच्या लोकसभेमध्ये अनुभवराव पाटलांनी अतिशय उत्तम काम केलं हो। तुम्ही बघा किती प्रश्न वेगवेगळे मुद्दे घेतले या ठिकाणी एक संघर्ष पाटलांनी केला मला आठवत आहे आमचे महेश असतील अनबराव पाटील असतील अमोराव सगळे लोक बैलगाडा शर्यत बंद झाली एक मोठं या ठिकाणी आंदोलन उभं केलं आणि मला अतिशय आनंद वाटतो की त्यानंतर मी मुख्यमंत्री असताना आपण अहवाल तयार केला बैल हा पडणारा पण प्राणी आहे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होत काही झालं नाही पुन्हा आपलं सरकार आलं आपण बैलगाला शेत सुरू करून दाखवली कारण आपल्याला शेतकऱ्याला काय हवं हे माहिती आहे शेतकऱ्याला काय हवं आहे सामान्य माणसाला काय हवं आहे हे जाणणारे अण्णाराव पाटील नाही आणि आता त्यांच्यावर आरोप लावला जातो पक्ष बदलला या ठिकाणी सत्य सांगितलं पाहिजे मी अजितदाला पवार आणि एक लाख रोड शिंदे एकत्रित बसलो ज्यावेळी जागांचं वाटप झालं जागांचं वाटप झाल्यानंतर ही जागा त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कोट्यात गेली शिवसेनेचाही आग्रह होता इतके वेळा आमचा खासदार राहिलाय अनगाव खासदार केलं पाहिजे ही जागा आम्हाला द्या शेवटी मधला माझं मी काढला मी अजित दरांना आणि शिंदे साहेबांना सांगितलं सीट जरी राष्ट्रवादीच्या कृत्यात गेली असली तरी उमेदवार म्हणून आपण अधवराव पाटलांना देऊ म्हणजे ठिकाणी दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना एक समाधान वाटेल त्यांना पक्ष बदललेला नाही आहे आम्ही तिघही एका विचाराने सोबत आलो जसं मागच्या वेळी आम्ही पालघरमध्ये उद्धव ठाकरेजींनी सांगितलं आम्हाला जागाही द्या आणि उमेदवारही द्या आमचा सिटींग खासदार जो तिथे खासदार होता त्याला आम्ही उद्धव ठाकरेंना देऊन टाकलं आणि पुन्हा त्यामुळे एका का विचारात काम करत असताना या ठिकाणी पक्ष बदलला होता असं नाही आहे आम्ही ठरवून या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा प्रकारे जर सांगत असतील तर समोरच्या उमेदवाराला विचारा त्यांनी किती वेळा निष्ठा बदलल्या आणि गेल्या पाच वर्षात किती वेळा पोस्ट टाकल्या आणि किती वेळा ते कुठे कुठे जाणार होते आणि कसे कसे थांबले आता याच सत्य जर आम्ही सांगायला लागलो तर त्यांचा चेहरा आपल्यासमोर होईल पण एक गोष्ट आहे अडपेक्षा एका गोष्टीत ते सरस आहे अडहार नाटककार नाहीत ते एवढे नाटकी त्यांना नाटक जमत रडता येत हसता येत बोलता येत चुगलेबाजी करता येते लक्षात ठेवा मी त्यांना देखील सांगतो लोक नाटकाच तिकीट घेऊन एकदा नाटक पहायला जातात पण जर फ्लॉप निघालं तर परत कोणी नाटक पाहायला जात नाही शिवूरच्या जनतेने एकदा तिकीट घेतलं आणि काय हुशार नव्हतो तुम्ही मी बघितलं पाच वर्ष हा व्यक्ती पुरकला नाही इरकला नाही आता ते गावोगावे जातात इतके दुसऱ्या या सगळ्यांना लोक आहे सुरुवात देवतात झलवतात स्वागत करतात सत्कार करतात हार घालतात समोरचा तलावालावावा काय स्वागत झालं आहे आणि मग विचारतात आपलं सुरू देऊन ते सगळ्यांना तुला काय पण बघितले नाव आता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यायचं आहे ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे अडरा एक व्यक्ती हा ज्यावेळेस मोदी साहेबांसोबत जाईल आज आपले जे प्रश्न आहेत मग ते ट्रॅफिकचे प्रश्न पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मध्यंतरीच्या काळात मोदीजींच्या नेतृत्वात गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपण बैठका घेतल्या अजितदादा होते शिंदे साहेब होते मी होतो होते सगळे लोक होतो आपण काळजी करू नका आता पुण्यापासून शिरूर पर्यंत आणि या सगळ्या इंडस्ट्रियल भागामध्ये अशा प्रकारचे रस्ते आम्ही तयार करतोय एक, एक ती देशा। अशा प्रकारचे नेटवर्क तयार करतोय की ज्या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाला पाटील आमचे साहेब राज्यात आम्ही असे एकत्रितपणे येऊन या ठिकाणचा ट्रॅफिकचा प्रश्न पुढच्या दोन अडीच वर्षात पूर्णपणे संपलेला असेल अशा प्रकारचं प्लॅनिंग म्हणजे तयार केले काहींना माहिती आहे पाण्याच्या संदर्भात आपण नागपूरला बैठक घेतली आला बारा गावचा प्रश्न असेल किंवा इतरही प्रश्न असतील सगळे प्रश्न आपले सोडवृतीकडे चालले ते का आपण सोडवू शकतो कारण आपल्या पाठीशी मोदीजींची ताकद आहे आज महारा करता था भी या महाराष्ट्राला मोदीजींनी सिंचनाकरता पन्नास हजार कोटी रुपये दिले पाणी आपण पोहोचवू शकतो यापूर्वी सरकारने काही विचार केला नव्हता आणि म्हणून आज आपल्याला विनंती करण्याकरता म्हणजे सगळे लोक आपल्या सोबत आहेत आज मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की आपल्या उजरच्या विनाहार देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कोबडे देखील आपल्या सोबत या ठिकाणी आलेले आहेत स्वागत करतो तू नेता बोल आज त्यांच्या येण्याचा हवी आहे आज आपला देश ज्या प्रकारे प्रगती करतोय आणि हा तर सगळा इंडस्ट्रियल भाग आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण कोविड जगाच्या पाठीवर सगळे देश ज्यांनी गेले तीस वर्ष चीनमध्ये गुंतवणूक केली ते सगळे देश म्हणतात आता चीनमध्ये राहणार अर्थ नाही आहे आता गुंतवणूक कुठे करायची असेल तर ती भारतामध्ये केली पाहिजे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक भारतात येते आहे आणि भारतात गुंतवणूक आली की ती पहिले महाराष्ट्रात येते आणि महाराष्ट्रात गुंतवणूक आली की ती पहिले पुणे जिल्ह्यात येते त्याच्यामुळे येत्या काळामध्ये गुंतवणूक देखील येणार आहे

पाकिस्तानचा मंत्री नवाब चौधरी ट्विट करून सांगतो की भारताचं नेतृत्व हे राहुल गांधी आहे आणि ज्या प्रकारे आज यांची लक्षण आहे काल परवा काँग्रेसचा एक नेता बनवला म्हणाला शहीद हेमंत अनकरे यांना कसा आपलं गोळी मारलीच म्हणा यांना इथल्याच कोणीतरी गोळी मारली म्हणजे याचं धोकं इतकं आहे

यांची आघाडी ही अजमल कसाब सोबत आहे आणि आम्ही अजमल विक्रम सोबत आहोत अशा प्रकारे बंधू भगिनी तुम्ही बघा तो जणांना आठवा या काळामध्ये आपल्या देशामध्ये मुंबईमध्ये पुण्यामध्ये पाकिस्तानातून आतंकवादी घ्यायचे बॉम्बस्फोट करायचे आणि निघून जायचे आमचे पंतप्रधान काय करायचे तेव्हा निषेध करायचे मग तीव्र निषेध करायचे मग अतिव्र निषेध करायचे आणि भारत झालं अमेरिकेसमोर जाऊन लढायचे आणि सांगायचे बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे दुसरा एकशे चाळीस कोटीच्या देशाचा पंतप्रधान इतका हब्बल मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले भारतामध्ये बॉम्बस्फोट केला त्यांना वाटलं जुल्हास भारत आहे त्यांना माहिती नव्हता नवीन भारत आहे हा मोदीजींचा भारत आहे मोदीजींनी स्ट्राइक केला माझा तुम्हाला सवाल आहे दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिमत झाली का की भारतामध्ये युद्ध बॉक्सिंग केली गेली का गेल्या पाच वर्ष

आमच्या पवार साहेबांनी जाहीरनामा घोषित केला अरे पाचशे बेचाळीस लोकांमध्ये तुम्ही नव्हता दहा खासदार आणि तुम्ही जाहीरनामा सांगा आजपर्यंत गेल्या दोन चार आणि तरी देखील तुम्ही जाहीरनामा सांगा म्हणजे मित्र यांचा जाहीरनामा नाही एकच जाहीरनामा चालला तो म्हणजे जनतेचा जाहीरनामा तो म्हणजे मोदींचा जाहीरनामा आणि या ठिकाणी